किती वाजले का? अरे, 8 वाजले की का? ह्या बायकासनं जरा कंपनीचे कपडे इस्त्री करून ठेवा खाली टायमास म्हणतो तर टाइम नाही म्हणत्यात आहे. आणि लोकांच्या कट्ट्यावरनं जाऊन गप्पा मारत्यात आहे, तिथे टाइम असताय ह्यासनं लई. आता ही कन्न इस्त्री मारणार काय कळेना माझं बी. तिथे मालक 10 मिनिटं वेळ झाला तर 1 तास कट करताय त्याच्या मारी. काय करतलं आम्ही?
काय हो, तुम्हाला आठवण आहे का नाही? परवा दिवशी पाहुणे आले पत्रिका दूस आमचे आणि दोनदा फोन बी करा नाही जत्रेशवा म्हणून. आठवण हाय नव्हे?
अरे रे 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 रे, जत्रा आजच आहे तुमच्या पाहुण्यांची ती? मला आठवणच नाही की ग.
होय, आमच्या पाहुण्यांची आठवण कसं राहील तुम्हाला?
ए बाई, जवा जवा जा, काय टेन्शन तुलीस आहे, जा काय ते करतो जा.
जवा नव्हे, जाऊस पाहिजेत.
हो हो, जा. आता काय ना काय तर जुगाड करूच पाहिजे. मालकाचा फोन लावतो थांब. हॅलो, हा साहेब, आज सकाळपासून काय की साहेब माझी तब्येत बिघडली हो, पोटात लय त्रास होला माझ्या. होय, काम अर्जंट आहे साहेब, आज काय कामाची होऊन नाही माझ, लय त्रास होला हो पोटात.
आता तर जवा म्हटल्यानी माझ आणि आता पाहुण्यास ना त्या फोन करून सांगवलं त्यांना म्हणून बघतोच थांब जरास का त्यासनं. काय हो?
होत नाही सर. हा.
काय हो, काय आमच्या पाहुण्यास ना फोन करून सांगवल्याशी यांना म्हणून? सकाळ त्या जवा म्हटल्याशी जत्रेस आणि आता पोटात दुखवलाय तुमच्या. काय शिक्षक कुरले असताय?
जरा गप बस घे, तुझ्या जत्रेचं सेटिंग करी मी आहे ते मालकास सांगे आमच्या कामाच्या नावामुळं.
माझ काय माहित तिकडे फोन लावल्याशी किमला मी या.
जा बाई.